महाराष्ट्रात जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्याचबरोबर नगर परिषद आणि महानगरपालिका निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. खेड आळंदी विधानसभा मतदारसंघामध्ये चाकण, आळंदी आणि राजगुरुनगर हे नगर परिषद आहेत आणि विशेष करून खेड तालुक्याची राजधानी असलेल्या तालुक्याचे ठिकाण असलेल्या राजगुरुनगरची निवडणूकसुद्धा नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. साधारणपणे नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान ही निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आज त्या पार्श्वभूमीवर आपण राजगुरुनगर नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष बापूसाहेब थिगळे यांच्याशी बातचीत करणार आहोत. बापूसाहेब, खरं तर 2014मध्ये राजगुरुनगरला नगर परिषद अस्तित्वात आली. आज त्याला जवळपास 10-11 वर्ष झाली. एक निवडणूक झाली. पहिल्या निवडणुकीत आपण मला वाटतं अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि पहिले नगराध्यक्ष झाले. खरं तर तो इतिहास आहे, हा इतिहास कोणी पुसू शकणार नाही. तुमच्यानंतर एक 2.5 वर्षासाठी दुसरे अध्यक्ष झाले. ओपनची जागा होती, नवीन आरक्षण निघाल्यामुळं पुन्हा एकदा ओपनची जागा आली आहे आणि आपण पुन्हा तयारीत आहात असं आम्ही समजतो. आपली काय भूमिका असणार आहे? मग आपण खरं तर पूर्वी झालेली काही आपल्या काळातली कामं आणि आता भविष्यातली कामं ह्याच्याबद्दल आपण एकमेकांमध्ये संवाद साधणार आहोत. काय तुम्ही सांगाल?
नमस्कार, मी बाप्पू थिगळे. सर्वप्रथम आपल्या सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि मी येणाऱ्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीला सामोरे जाताना पूर्वी 2015 ते 2018 या काळात नगराध्यक्षपदावर असताना धोरणात्मक राजगुरुनगरच्या विकासासाठी धोरणात्मक कामांचा आढावा घेतला. त्यात आम्ही राजगुरुनगरचा DPR plan तयार केला, पाणी पुरवठ्याची सविस्तर प्रकल्प अहवाल तयार केला, भुयारी गटर योजनेचा सविस्तर प्रकल्प अहवाल तयार केला. रस्ते, कनकचरा, पाणी आणि ड्रेनेज ह्यावरती आपण जास्तीत जास्त जोर देऊन कामं करण्याचा प्रयत्न केला.
आता ही कामं जर तुम्ही जी सांगितली, खरं तर आत्ता रस्त्यांची अडचण थोडीशी कमी झालेली आहे, पण मध्यंतरीच्या काळात रस्ते खोदण्याचं काम किंवा रस्त्यांचं काम चालू होतं. ड्रेनेजचं एक तुम्ही म्हणताय तर ड्रेनेजला फार मोठी लाईन नगर परिषदेने केली, त्याचा उपयोग होईल की नाही अशी लोकांना शंका आहे. आणि कचरा व्यवस्थापनाच्या बाबतीतसुद्धा तसा कचरा जिथं आज पोलीस स्टेशनच्या मागच्या जागेत उघड्यावर टाकला जातो तिथं तसंच आहे. आणि पाण्याची व्यवस्था म्हणाल तर पाण्याची तर खरं तर गेल्या 10-12 वर्षात पाण्याची फार वाईट अवस्था आहे. पूर्वी नगर परिषद नव्हती, लोक आत्तासुद्धा म्हणतात की ग्रामपंचायत बरी होती अशी अवस्था आहे. आजही तीच अवस्था आहे. पाणी, रस्ता, कचरा आणि ड्रेनेजचं व्यवस्थापन अद्याप झालेलं नाही. तर ही प्रलंबित प्रश्न राहिले, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही पदाधिकारी होतात, त्याच्यानंतर एक दुसरे पदाधिकारी होते, प्रशासक होते, अधिकारी पदाधिकारी असून सुद्धा हे प्रश्न तसेच आहेत, लोकांच्या समस्या तसेच आहेत.
त्याचं असं आहे की सगळ्यात पहिला आपण कचरा प्रश्न घेऊ.
पूर्वी राजगुरुनगरचा गडईवरतीच कचरा जायचा. त्याच्यानंतर नवीन नगर परिषद स्थापन झाली आणि आम्ही तिथं पदाधिकारी म्हणून काम करायला गेलो तर गावात ठिकठिकाणी कचरा पडत होता. नगर परिषदेच्या समोर पण प्रचंड प्रमाणात घाण दुर्गंधी होती. पाण्याच्या टाक्याची तिथं होती, संगम दुकानाच्या समोर होती. अशी भरपूर ठिकाणं होती की आपण तिथं कचरा पडत होता, तो आम्ही उचलून सर्व हे केला. पण मधल्या काळात जे प्रशासन आलं त्यांनी कचरा आणि पाणी याच्याकडे पूर्ण दुर्लक्ष केलं. दुसरा विषय आपला ड्रेनेजचा आणि पाण्याचा आहे. तर सविस्तर प्रकल्प अहवाल जो आम्ही दोन्हींचा केला, त्याच्या ज्या क्रमाने जी कामं व्हायला पाहिजे नव्हती ती क्रमाने कामं झाली नाही. त्यामुळं आजपर्यंत आपल्याला पाण्याची समस्याचा भेडसावतच आहे. ज्या पद्धतीने पूर्वी वेताळ्याचा STP प्लॅनचं काम करून आपण खाली पाणी आणायला पाहिजे होतं, तर त्याच्या आधी पहिले राजगुरुनगर शहरातली कामं करून घेतली पाण्याची. त्याच्यामुळं काय झालं की रस्ते केले आणि परत आपल्याला रस्ते खोदावे लागले सगळे. एवढं डांबरीकरण कॉन्क्रिटीकरण केलं, सगळं खोदावं लागलं. आता आपली कुठंतरी 22 kVची लाईन तिथपर्यंत गेलेली आहे आणि आता जॅकवेलपासून वेताळ्यापर्यंत 1 कोटी 86 लाख रुपयाची पाईपलाईनचं आता काम चालू होईल आपलं. ते काम चालू झालं की राजगुरुनगरला एकदम शुद्ध आणि चांगलं पाणी येईल. आत्ताही शुद्ध पाणी येतं आहे, पण थोडंसं अडीअडचणी येत आहेत. ते साधारण 2-3 महिने दीड.
दीड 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 दिवसांनी पाणी मिळते. आम्ही राजगुरुनगरचंच पाणी पितो. तुमचं हे पाण्याचं झालं, तुमचं लाईटचं तुम्ही सांगताय. आत्ता तुमची मेन जी लाईन आहे चासकमानपासून राजगुरुनगरपर्यंत ती पुन्हा सुरू केलेली आहे.
हो, ती
नवीन लाईन टाकण्याचं काम चालू आहे. आणि दुसरा विषय असा की मलनिस्सारण प्रकरण व तुमचा जो सिद्धेश्वरच्या पलीकडे होणार होता तोही बारगळ्यासारखं वाटतंय.
त्याचा तो जागेचा अडचण निर्माण झाली तिथं सिद्धेश्वर मंदिर असल्यामुळं गावचा आपल्या गावाला एक सगळ्यात जुनं आणि प्राचीन मंदिर आहे आणि त्याचा आपण त्याला काय म्हणू शकतो,
प्रकल्प त्याचा
त्याच्यामुळे त्या मंदिराच्या ठिकाणी पावित्र्य हे नको व्हायला म्हणून थोडंसं आपण जागा बदलली.
पावित्र्य. पण मग जागा बदलली, पण मग त्याला अगोदर तुमचा हा विषय झाला नव्हता का? इथं जर मंदिर आहे तर तुम्ही प्रकल्प करताना आराखडा करताना ती जागा कशी,
आपल्याला दुसरी जागाच उपलब्ध नव्हती आपल्याला. आपल्या गावचा भौगोलिक विकास करताना विचार करता आपल्याला तीच जागा एकदम तशी फायदेशीर होती, किफायतशीर होती.
आता कुठली जागा घेतली?
शेजारी तिथं जागा पाहायचं चालू आहे,
पाहायचं चालू आहे, अजून घेतलेली नाही.
काम चालू केलं होतं पण त्याच्यावरती हरकत आल्यामुळे ते काम थांबलंय.
बरं बरं. पाण्याचं काय होईल, तुमचं काय म्हणणं आहे निवडणूक झाल्यावर?
पाण्याचं 2-3 महिने, पाण्याचं 2-3 महिन्यात काम होऊन जाईल सगळं.
पाण्याला खरं तर लोक खूप त्रासलेत ना राजगुरुनगरचे, असं ऐकून ऐकून वर्षात होईल, 2 वर्षात होईल, असे खूप काळ गेलेला आहे.
नाही, आम्ही आल्यापासून पण आम्ही तेच सांगतोय की आता होईल, उद्या होईल, पण आत्ताच जवळजवळ संपूर्ण काम पूर्ण होत आली आहेत. जवळजवळ 90% शहराला नळ कनेक्शन दिलेले आहेत. 1.5 दिवसांनी का होईना पण आत्ता जी पाईपलाईन आहे आपली ती एकदा पूर्ण झाली की सुरळीत पाणी पुरवठा चालू होईल.
राजगुरुनगरमध्ये साधारणपणे कामगार किंवा अधिकारी वर्ग राहतात आणि त्यांच्या घरात साठलेला, त्यांच्या बिल्डिंगमध्ये पूर्ण साठलेला कचरा हा पूर्णपणे उचलला जात नाही. चौकात कचरा असतो, रस्त्यांवर कचरा आहे. राजगुरुनगरच्या आजूबाजूला जी गाव आहेत त्यांच्या लगत सुद्धा आता क्रीडा संकुलला तुम्ही गेला तर कचऱ्याचे ढीग आहेत, तुमच्याकडे जाताना वास येतो, मोकाट जनावर असतात. हे सगळ्याला जबाबदार कोण? तुम्ही तर 2.5 वर्ष होते, त्याच्यानंतर आणखी कोणी होतं, ह्याच्यात बदल का नाही?
याला जबाबदार प्रशासन आहे.
आम्ही 2015 साली आम्ही घनकचरा प्रकल्पासाठी जागेची मागणी केलेली आणि ती आत्ता 2001 मला वाटतं 23-24ला मंजूर झालेली आणि आपल्याला टाकळकरवाडी बांबरवाडीच्या शिवेवरती आपल्याला जवळजवळ 4 एकर जागा उपलब्ध झालेली.
पदाधिकारी म्हणून तुम्ही नाही.
स्थानिक गावकऱ्यांनी विरोध केल्यामुळे आपला प्रकल्प अधांतरीच राहिलेला आहे.
नाही, मग असं कुठेही गेलं तरी विरोध होणारच आहे, त्याच्यावर पर्याय काय काढणार?
आता पर्यायी आपली गडाची जागा आहे तिथंच आपण सध्या चालू केलेलं आहे काम त्याचं.
तिथं काय होतंय म्हणजे तो कचरा फक्त बदलला जाते, सुका आणि
हो, ओला सुका वेगळा वेगळा करून त्याचे हे करून प्लास्टिकचं ते वेगळं करून आपण ते हे देतो बाहेर.
कुठं पाठवतो कुठं ते?
ते एक एजन्सी आहे पुण्याची, त्यांना आपण देतो कचरा तो प्रत्येक.
हां हां, म्हणजे तो तिथं साठून राहत नाही.
हो,
बरं बरं, ते झालं तुमचं म्हणणं. शेजारच्या गावांनी काय तुमच्यावरती रोष धरावा की नाही धरावा? शेजारच्या गावांना तुमच्या कचऱ्याचा त्रास होतो, तुमच्या म्हणजे शहरात आम्ही पण राहतो, राजगुरुनगरचा कचरा बाहेरच्या गावांना त्रास, असा प्रश्न कधी सुटणार तो?
नाही तो लवकरच सुटेल.
बरं बरं. आणि त्याच्यानंतर दुसरा विषय असा आहे की तुमच्याकडं तुमच्या काळामध्ये तुम्ही अध्यक्ष असताना काही कर्मचारी, 3-4 कर्मचाऱ्यांनी काहीतरी डुप्लिकेट पावत्या बनवल्या होत्या आणि त्याचा भ्रष्टाचार बाहेर आल्यावरती ते निलंबित पण झाले होते. हा विषय तुमच्याच काळातला आहे ना?
हो,
तर ते काय त्या प्रशासनाची चूक होती का तुमचं त्याच्यावरती काही अंमल नव्हता, वचक नव्हता, काय?
नाही ते अनावधानाने झालं होतं. तो गैरसमज झाला होता की त्यांनी ते पैसे डुप्लिकेट पावत्या छापून हे केलेत, पण त्यांनी त्यांच्याकडनं जेवढे काही पैसे होते ती सगळी रक्कम वसूल केलेली आहे आता आणि त्यांना परत नगर परिषद सेवेत घेतलेलं आहे.
बरं. आणि मग असं पैसे वसूल केले आणि परत घेतले हा सुद्धा एक विषय वेगळा नाही का?
नाही, भरणा झाला होता पण कागदावरती दिसत नव्हता तो त्या काळात,
हा, म्हणजे ती लिखापडीतली चूक होती.
लिखापडीतली चूक होती ती.
बरं बरं. दुसरा विषय असा, तुम्ही अपक्ष निवडून आले, तुमच्या 18 नगरसेवकांमध्ये अपक्ष म्हणून तुम्ही किती, एक दोघंच होते, किती होते?
अपक्ष अपक्ष 8 होते.
हां, 8 होते. तुमची नगराध्यक्षपदी निवड झाली, तुम्ही अध्यक्ष झाल्यानंतर पक्षीय काही मला वाटतं तुम्ही भाजपकडे काही कामांसाठी गेले होते की
पाणी योजना आणि भुयारी गटर योजनेसाठी भाजपमध्ये प्रवेश केला होता.
प्रवेश नव्हता केला? प्रवेश केला होता तुम्ही भाजपच्या माध्यमातून.
हो,
पहिले तुम्ही शिवसेनेचे तालुका अध्यक्ष होते का शहर अध्यक्ष होते, नंतर भाजपकडे गेले.
शहर अध्यक्ष होता.
आता निवडणूक लढताना काय परिस्थिती असणार आहे तुमच्या? आता सत्तेत महायुती आहे, महायुतीमध्ये सुद्धा 3 पक्ष आहे, मग त्याच्यात तुम्ही भाजपमध्ये जाणार, राष्ट्रवादीत अजित पवारांचे की एकनाथ शिंदे?
महायुती म्हणून लढणार. तर महायुतीचा निर्णय घेईल त्याच्यावरती.
महायुती कसं निर्णय घ्या, तुम्हाला स्थानिक निर्णय घ्यावा लागेल नाही. इथं समजा आता याचे उद्धव ठाकरे शिवसेनेचे आमदार आहेत, बाबाजी काळे, ते शिवसेनेचे आहेत उद्धव ठाकरे, आणि आता माजी आमदार आहेत दिलीप मोहिते, हे महायुतीचं काम पाहतात. तर कोणाच्या नेतृत्वाखाली तुम्ही ही निवडणूक?
दिलीप मोहितेंच्या नेतृत्वाखाली लढणार, महायुती म्हणून दिलीप मोहितेंच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढणार.
समजा त्यांनी तुम्हाला उद्या उमेदवारी दिली तर तुम्हाला शुभेच्छा आहे, पण समजा तुम्हाला उमेदवारी नाही दिली तर ते सांगतील त्यांचं काम करणार आहे.
100%.
बरं बरं. तुमची काय धोरणं असतील पुढे अध्यक्ष व्हायला, परत एकदा शहर लोकांना काय सांगणार तुम्ही?
उर्वरित पाणी योजनेचं काम पूर्ण करण्याचं, भुयारी गटर योजनेचं काम पूर्ण करणे, नमामी चंद्रभागा नदी सुधार योजनेचा आपण 600 कोटीचा DPR तयार केला होता 2015 साली, पण त्याच्यावरती काहीच कारवाई झाली नाही, त्याचं काम करणे. साधारण 2 ते 3 महिन्यात आपण वाहतूक व्यवस्थेचा आराखडा तयार करून राजगुरुनगर शहरातली होणारी वाहतूक व्यवस्था आपण सुरळीत करू शकतो.
तुम्ही वाहतुकीचा विषय काढला म्हणून सांगतो, राजगुरुनगर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी वाहतूक कोंडी होते, त्यामध्ये वाडा रोडचा जास्त उल्लेख होतो. वाडा रोडला प्रांत कार्यालयापासून तर अगदी जुना मोटर स्टँडपर्यंत दोन्ही बाजूला वाहनं लावलेले असतात, परत स्टॉल असतात, हातगाड्या असतात आणि त्या हातगाड्या लागू नयेत म्हणून प्रशासनानं कारवाई केली. मात्र जुन्या पदाधिकाऱ्यांनी किंवा कोणीतरी नेते मंडळींनी ती वाहनं तिथं स्टॉल परत आणून लावले आणि त्याचं भाडंसुद्धा नगर परिषद घेतील, ते भाडं पण कोणीतरी वसूल करते, त्यात तुमचंही नाव येते, चर्चेत आहे. काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हे काय होतं, स्थानिक लोकच आपल्या राजगुरुनगर शहरामध्ये काम करत असतात आणि ही जी हातगाडी लावतात किंवा फळं भाज्या लावतात, हे सगळे स्थानिक लोक आहेत. कोणाशी ना कोणाशी त्यांचं रिलेशन असतं, तुमच्याशी, माझ्याशी, अमुक अमुक नेत्याशी, तमुक तमुक नेत्याशी, आणि जो तो आपापल्या पद्धतीने हे करतो. वाहतूक व्यवस्था जर सुरळीत केली, पोलीस यंत्रणेने जर ट्रॅफिकवरती आणि पार्किंगवरती जर व्यवस्थित काम केलं.
नाही, पण ते म्हणतात आम्ही भाडं देतोय म्हणल्यावरती आम्ही कसं हलणार, असं होतं ना.
नाही, नगर परिषदेने ठेका काढलेला आहे, तो ग्रामपंचायत काळापासून चालत आलेला.
कोणीतरी घेते ते नगर परिषदेच, त्याला मला वाटतं ठेकेदारी पद्धतीने काम करत. मग मला सांगा, तुम्ही जर नगर परिषद तुमच्या कडेला बसणाऱ्या लोकांचे जर भाडे घेऊन त्यांना जर बसवत असतील तर तुमची वाहतूक सुरळीत होईल कशी?
नाही, त्यांना जागा ठरवून दिलेल्या आहेत ना.
कुठे आहे जागा तुमचं? त्या पुलावरती नवीन जो पूल झालाय वड्यावरती स्टँडला जाणार, तिथं मोकळी जागा आहे असं दिलीप मोहिते म्हणतात की बाजार तिथं सगळे स्टॉल तिथं नेणार आहे, तिथं तर काय कोणी जाईल असं वाटत नाही.
हो, तिथं बसवायचं. हो, नाही, अजून तिकडून वाहतूक व्यवस्था चालू झालेली नाही आहे. म्हणजे दिलीप मोहितेंशी आमची जी चर्चा झाली त्यात एकेरी वाहतूक करायची आपण राजगुरुनगरला. जुना मोटर स्टँड, ST स्टँडपासून त्या पुलावरनं, नवीन पुलावरनं राहुल चौकातून निघायचं आणि इकडनी जी जाणारी गाडी आहे वाडा रोडनी, ती आपली जुना मोटर स्टँडला मारून वळसा मारून ST स्टँडला जाणार.
हां, नाही, पण ह्याच्यासाठी प्रयत्नच झाले नाहीत का मग अगोदर?
नाही, आता ह्या आमची निवडणूक झाली की आम्ही सगळ्यात पहिला प्रश्न आमचा आज असणार.
पदाधिकारी म्हणून तुम्हाला अधिकार आल्यावर तुम्ही ते करणार आहे.
हो,
आता दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे आमदार बाबाजी काळे यांनी काहीतरी फ्लेक्स लावलेत आणि राजगुरुनगरचे ब्लू प्रिंट म्हणून एक प्रसार केलेला आहे, प्रचार केलेला आहे. काय असेल ती ब्लू प्रिंट?
आज त्या 9 महिने झालेत, 10 महिने झालेत, आमदार झाले, त्यांना आज निवडणुकीच्या अनुषंगाने ब्ल्यू प्रिंट राजगुरुनगरची आठवली.
हां हां
आता मी जे काय तुम्ही जे काही प्रश्न विचारले त्यात मला वाटतं 90% राजगुरुनगरचे सगळे प्रश्न येतात. आता हे ब्ल्यू प्रिंटमध्ये अजून नवीन काय देणार आहे त्यांचं त्यांनाच माहिती.
नाही नाही, पण पहिलेच प्रश्न सुटलेले नाही, त्यांचे काही चुकीचं नाही ना. त्यांनी काही समजा उद्या ब्लू प्रिंट दाखवली तर ती काय असू शकते, ह्याच्या व्यतिरिक्त असेल की ही कामं पूर्ण करायला असेल, आज काय वाटतं तुम्हाला?
काही असू शकतं, ते नाही सांगू शकत त्यांच्या मनात काय आहे ते.
बरं बरं. दिलीप मोहिते यांनी काय नवीन करायचं सांगितलंय तुम्हाला, उमेदवारी वगैरे असं काय?
नाही, अजून तसं काही बोलणं नाही झालेलं आमचं त्यांच्याशी.
काय तुमची चर्चा, भेट, बैठक काहीच नाही?
भेट झाली का परवा दिवशी पाडव्याच्या शुभेच्छा देऊन आलोय त्यांना. ते म्हणले तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, पक्ष वेळ आली की पक्ष सर्वांना सांगाल.
बरं बरं. तुमच्या काळात धोरणात्मक कामे झाली आणि ती पूर्ण झालेली नाही, तुम्हाला ती पूर्ण करायला परत एकदा लोकांना, मतदारांना सामोरं जायचे. तुम्हाला आमच्या PDF channel करून या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि तुम्ही आणखी काय समजा उद्या जर तुम्हाला निवडणूक लढायची असेल तर तुम्ही काय प्रचारात मुद्दे मांडणार आहेत आणि उद्या समजा परत एकदा नगराध्यक्षपद सर्वसाधारण गटासाठी आहे, तुम्ही जर समजा मेजॉरिटीने आले आणि नगराध्यक्ष झाले तर तुम्ही सगळ्यात महत्त्वाची कामं काय करणार आहे ते एकदा आमच्या चॅनलला सांगा.
सर्वात प्रथम पाणी योजनेचं काम पूर्ण करणार, जे विस्कळीत झालेलं आहे त्याला सुरळीत करणार आणि राजगुरुनगर शहराला सुरळीत पाणी पुरवठा करणार. दुसरं काम जे भुयारी गटर योजनेचं अपूर्ण काम राहिलेलं आहे, STP प्लॅनचं जे काम अपूर्ण राहिलेलं आहे ते करणार. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करणार. आपल्याकडं पूर्वी एकच पूल होता, आता आपल्याकडे 3 पूल झालेले आहेत. एक तिकडं माळावरती झालेलं आहे, एक राजगुरूंच्या वाड्याच्या शेजारी झालेला आहे. राजगुरुनगर शहरात जर एकेरी वाहतुकीचा जर आपण प्रयोग अस्तित्वात आणला तर एकदम सुरळीत आपली राजगुरुनगर शहराची वाहतूक होईल, कुठेही ट्रॅफिक जाम होणार नाही. त्याच्यावरती पण आम्ही काम करणार आहे. घनकचरा व्यवस्थापन समिती, घनकचरा व्यवस्थापनचा जो प्रश्न आहे प्रलंबित, त्या गावकऱ्यांशी चर्चा करून त्यांचा विचार करून तिथंही आपलं काम चालू करणार आहे. म्हणजे आपल्याला राजगुरुनगर शहराला कचऱ्याचा प्रश्न हा संपुष्टात येईल.
तुम्हाला ठेकेदारी हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. ठेकेदार नगरसेवक उद्या आले तर ते ठेकेदार होणार की नाही होणार तुमच्या माध्यमातून?
नाही, नगरसेवक ठेकेदार नाही होत कधीच.
ते आता मागच्या काळात तर भरपूर तशीच कामं झाली ना.
नाही, ते नगरसेवक काम चांगलं होतं किंवा नाही होत ह्याच्यासाठी तिथं उभे असतात आणि लोकांचा समज होतो किंवा गैरसमज होतो की हे नगरसेवकच ठेकेदार झाले,
दुसऱ्याच्या नावाने ठेकेदारी घेतात. बरोबर. चालते, चला तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.